आता देवाची उपस्थिती कुठे आहे? तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे. हालेलुया. पवित्र आत्म्याला आपल्यामध्ये घेऊन तुम्ही चालत असता, तुम्ही जाल तिथं लोक ओळखतील की देवाची उपस्थिती या व्यक्तीमध्ये आहे. हालेलुया. देवाची स्तुती असो. ज्यावेळेस तुमची कोणाची भेट होईल, त्यांना जाणवू द्या की पवित्र आत्मा तुमच्यामध्ये आहे, देवाची उपस्थिती तुमच्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये देवाचा अभिषेक आहे. हे इतरांना जाणवलं पाहिजे. कसं? सांगून नाही. किती लोक आमेन म्हणणार आहे?
Amen, amen.
ज्याच्यावर अभिषेक आहे ना, त्याला तोंड उघडायची गरज पडत नाही. तो आला की प्रभू आला हे लोकांना कळतं. दास आला म्हणजे देवाची उपस्थिती आली हे लोकांना कळतं. ती उपस्थिती घेऊन चालणारे लोक बना प्रियांनो.